Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. जामखेड शहरामध्ये एका कापड व्यावसायिकाची खोटे सोने देऊन आठ लाखांची फसवणूक झाली आहे. गणेश महादेव खेत्रे यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं तिघांच्या विरुद्ध जामखेड पोलीस स्टेशन या ठिकाणी फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी नागरिकांना खोट्या आमिषाला बळी पडू नये तसेच ऑनलाईन व्यवहार करताना काळजी घ्यावी असं आवाहन केलं आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल संतोष कोपनर करतायत. दरम्यान याबाबत जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की सध्या घरामध्ये बसून ऑनलाईन फसवणूक तसेच खोटे आमिष दाखवून फसवणूक केली जाते. याबाबत नागरिकांनी सावध राहावं, विना नंबर व्हिडिओ कॉल घेऊ नयेत. तसेच तुमचा नंबर लकी आहे, तुम्हाला एवढं बक्षीस लागलंय, काही लिंक पाठवतात, हे सर्व फसवं आहे. कोणीही अशी लिंक ओपन करू नये. ज्यांना कोणाला असे फोन येत असतील तर ताबडतोब पोलिसांना कळवावं असं आवाहन त्यांनी केलंय.
मी पोलीस निरीक्षक महेश पाटील, जामखेड पोलीस स्टेशन, अहमदनगर. मी जामखेडवासियांना त्याचप्रमाणे इतर सर्व तमाम जनतेला सव्वीस जानेवारीच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि जनतेसाठी एक संदेश देतो. अलीकडील काळामध्ये शेअर्स मार्केटमध्ये गुंतवणूक करून दामदुप्पट पैसे मिळवून देतो अशा प्रकारचे आमिष काही व्यक्तींना मिळतात, त्यातून फसवणुकीचे गुन्हे नोंद होत आहेत. त्याचप्रमाणे स्वस्तात सोने देतो असं सांगून सुरुवातीला एक ग्रॅम दोन ग्रॅम ओरिजिनल सोनं दाख दाखवायचं आणि नंतर पैसे घेऊन आल्यानंतर डुप्लिकेट सोनं द्यायचं, अशा प्रकारचे गुन्हे नोंद होत आहेत. अशा गुन्ह्यांना कोणीही बळी पडू नये. त्याचप्रमाणे कुठलीही खरेदी करताना ती वेबसाईट ही अधिकृत आहे का, तिची सुरुवात जी आहे ती एच टी टी पी एसने असते. अशा अधिकृत वेबसाईट पाहणं आवश्यक आहे. काही ठिकाणी आपण फिरायला जाण्यासाठी हॉटेल लॉजेस बुकिंग करतो आणि ती वेबसाईट ही अधिकृत नसती. अशा अधिकृत वेबसाईटला व्हिजिट करू नये, पैसे ऑनलाईन पैसे भरू नयेत अशी विनंती करतो. त्याचप्रमाणे काही बँकमधून के वाय सी करायचं आहे, आम्ही तुम्हाला एक कोड पाठवलेला आहे, तुम्ही आम्हाला तो कोड सांगा, किंवा लाईट बिल तुमचं पन्नास टक्के डिस्काउंट आहे, आम्ही कोड पाठवतो, तो कोड आम्हाला सांगा. अशा प्रकारे जर कोणी विचारणा केली तर कोणताही तुमच्या मोबाईल मेसेजवरती आलेला जो कोड आहे तो कोणाशी शेअर करू नये अशी जनतेला विनंती करतो. त्याचप्रमाणे एखादा मेसेज येतो, त्यामध्ये तुम्हाला लॉटरी लागलेली आहे, तुम्हाला हे बंपर लॉटरी लागलेली आहे, तुम्ही ह्या दिलेल्या कोडवरती क्लिक करा, त्या लिंकवरती क्लिक करा, म्हणजे आपले पैसे आपल्या अकाउंटला जमा होतील, अशा प्रकारचं आमिष सांगितलं जातं. तर अशा प्रकारच्या कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. त्याचप्रमाणे नवीन प्रकार अलीकडील काळात अननोन व्हिडिओ, अननोन व्यक्तीचे व्हिडिओ कॉल उचलू नये. अननोन व्यक्ती असती, समोरून बोलणाऱ्या ह्या महिला असतात, त्या अर्धनग्न अवस्थेत असतात आणि त्या, त्या तो कॉल उचलल्यानंतर त्यांनी दुसऱ्या मोबाईलच्या सहाय्याने त्याचं चित्रीकरण करायला सुरुवात केलेली असते. त्या व्हिडिओची जी मोबाईलची स्क्रीन असती त्याचं व्हिडिओ शूटिंग करतात आणि नंतर त्या अर्धनग्न अवस्थेत आपण समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती आहोत, हे अर्धनग्न अवस्थेत व्हिडिओ कॉल झालेला आहे आणि तो समाजात व्हायरल करण्याची धमकी देऊन तुमच्याकडून खंडणी लुटली जाते. तर अशा प्रकारचे गुन्हे घडू नयेत यामधून सर्व पत्रकारांना पण माझी विनंती आहे की त्यांनी पण समाजात अशी जागृती करणं आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी समाजात लूट किंवा पैसे कमवण्यासाठी खंडणी, चोरी, दरोडे असे गुन्हे घडायचे, परंतु आता अलीकडील काळामध्ये घरी बसून अशा प्रकारे सर्वसामान्य गोरगरीब किंवा जे सायबर निरक्षर आहेत किंवा अर्धवट निरक्षर आहेत त्यांच्या प्रॉपर्टीवरती दरोडा टाकण्याचं काम हे घरी बसून केले जात आहे. तर सर्वांना विनंती आहे की सर्वांनी सतर्क राहणं आवश्यक आहे आणि तुमची फसवणूक होऊ द्यायची नसेल तर आमिषाला बळी पडू नये अशी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशोक वीर, सी चोवीस तास, जामखेड.